महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर पाणी फाउंडेशनतर्फे वॉटर कॅम्प स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेवेळी हजारो हातांनी श्रमदान केले होते. नुकतेच या स्पर्धेचा निकाल पुणे येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमात जाहीर करण्यात आला असून त्यात तालुक्यातून कोनांबे गावाने प्रथम पारितोषिक, वडझिरेने द्वितीय तर धोंडबार गावाने तृतीय क्रमांकाचा मान मिळवला. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते हा सन्मान देण्यात आला. या वॉटर कॅम्प स्पर्धेत तालुक्यातील हजारो हाताने महाश्रमदान करून बरड जमिनीवर किमया करून अवघ्या तीन तासात अकरा लाख लिटर पाणी साठवणारे सलग समतल चर तयार करण्यात आल्याने पुणे येथील संपन्न झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री निधीतूनही प्रथम व द्वितीय क्रमांकांना पाच लाख तर तृतीय क्रमांकास तीन लाख रुपये निधी देण्याची घोषणा केली. तत्पूर्वी सिने अभिनेता आमिर खान व त्यांच्या पत्नी किरण राव यांनी आयोजित केलेल्या या सन्मान सोहळ्यात तालुक्यातील कोनांबे गावाला प्रथम पारितोषिक व सन्मानचिन्ह सरपंच संजय डावरे यांना देण्यात आले, तर वडझिरे गावाला द्वितीय पारितोषिक तर धोंडबारला तृतीय पारितोषिकने गौरवण्यात आले. यावेळी पुणे येथे झालेल्या कार्यक्रम प्रसंगी गट विकास अधिकारी रत्नाकर पगार, कोनांबेचे सरपंच संजय डावरे, उपसरपंच रंजना भागवत, प्रकाश डावरे, ग्रामसेवक संदीप देवरे, वडझिरेचे उपसरपंच छाया नागरे, अलका बोडके, अर्जुन बोडके, जयराम गीते, गोरख ढोंबरे आदींसह पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक आणि तालुका सिन्नर, तृतीय क्रमांक धोंडबार, द्वितीय क्रमांक वडझिरे आणि विजेतं गाव आहे कोनांबे.
वा, लहान लहान मुलांच्या हातात कुदळ पाहून खूप बरं वाटतंय आणि ती कुदळ कशासाठी आहे हे पाहून सुद्धा बरं वाटतंय.